हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास 16 संस्कारापैकी एका वर्धापन दिन या संस्काराची माहिती करून देणार आहे. तर आपला वर्धापन दिन आपण कसा साजरा करायचा या शास्त्रोक्त पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सर्वात प्रथम हे लक्षात घ्या की आपण सनातन हिंदू धर्मीय बंधू बांधव आहोत. त्यामुळे आपल्याला धर्माच्या चौकटीत राहणे अत्यंत गरजेचे आहे. धर्मबाह्य वर्तन आपल्याकडून होता कामा नये, झाला तर दोष लागला. तेव्हा दोषविरहित जीवन जगण्याचा प्रयत्न या कलियुगात मानवाने करावा. म्हणून आपल्या धर्मशास्त्राने सांगितले की शास्त्रविहित कर्मे करा, शास्त्रनिहित निषिद्ध जी कर्म आहेत ती टाळा, जेणेकरून तुमच्या नावे पुण्य जमा होत राहील आणि त्या पुण्याच्या जोरावर आपण या जन्मात किंवा आणखी काही पुढील जन्मामध्ये सुखाची प्राप्ती करू शकतो. तर मित्रांनो, भगवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की आपल्या कुटुंबातील कोणी सदस्य समजा दिवंगत झाला तर त्यावर शोक करू नका, त्याचा शोक करू नका. आणि एखादा वाचला, वर्षभर वाचला म्हणा, वर्षभर वाचला म्हणून त्याचा आनंदही व्यक्त करू नका, असे स्पष्ट केले आहे. तरी देखील एक मनोरंजनाचा भाग म्हणून किंवा सर्वसाधारण संस्कृती म्हणून आपण याचा स्वीकार केला आहे. वर्धापन दिन हा प्रत्येकाचा आपण साजरा करतो. आता काही कुटुंबामध्ये जसे नव्या नवरीचे 9 दिवस असतात, त्याप्रमाणे वर्धापन दिन अर्थात वाढदिवस हा साजरा केला जातो. पहिला जरा जोरात खर्चही अवाढ्य केला जातो, सर्व नातेवाईकांना गाजावाजा करून, आणि दुसरा त्यापेक्षा कमी होतो, तिसरा अजून थोडा कमी होतो, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असा तो कमी कमी होत जातो. तसा आनंद किंवा जो मनवण्याची जी मानसिकता असते, उत्सुकता असते, शारीरिक वगैरे खर्चिक, ती कमी होत जाते. फार कमी व्यक्ती आहेत की त्यांच्या नशिबी अशा प्रकारे दरवर्षी वाढदिवस साजरा करण्याची वेळ येते किंवा तो साजरा केला जातो. आणि 50 एकदा ओलांडली की 50, 55, 60, 65, 70 हे मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर 5-5 वर्षांनी ही शांती देखील केली जाते. वाढदिवस तर दरवर्षी करायचाच आहे, 65व्या, 66व्या, 67व्या, 68व्या, जोपर्यंत तो जगतोय तोपर्यंत वाढदिवस साजरे करायचे करतात, अनेक ठिकाणी केले जातात. जसे संबंध असतील, जसे नातेवाईक असतील त्याप्रमाणे तो साजरा होतो आणि जसे संस्कार असतील त्याप्रमाणेही तो साजरा केला जातो. आणि जेथे पैशांचे प्रश्न येतो तर ते पैशाच्या ॲडजस्टमेंटनुसार देखील तो साजरा केला जातो. तो अशा प्रकारे वाढदिवस जो आहे तो साजरा होतो. पण आज आपण बघतो मित्रांनो की हा वाढदिवस जो आहे हा तारखेनुसार जास्त मनवण्याचे आज प्रथा पडली आहे. कारण काय? कष्ट नको, धर्माच्या भानगडीत पडायला नको, तिथी कोण लक्षात ठेवणार, मुळात तिथी काय आहे, पंचांग काय आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. पण बऱ्याचशा साधू संत ऋषीमुनी किंवा आपले जे काही सणवार व्रत वैकल्य आहेत हिंदू धर्माचे, हे सर्व तिथीनुसार असतात. तिथी म्हणजे चंद्र, चंद्रमासातील ज्या तिथी असतात, शुक्ल पक्षातील 15 आणि कृष्ण पक्षातील 15 तिथी, याप्रमाणे हा 27 दिवसांचा दिवस असतो, महिना असतो. तर या तिथीनुसार म्हणजे आपला जन्मतारीख जी आहे, समजा माझी जन्मतारीख समजा 10 मे 1970 आहे, तर 10 मेच लक्षात ठेवणार. मग 10 मेला कुठली तिथी होती वगैरे काय त्या काळात जे काही बघितलं असेल कोणी, ते कोण आता लक्षात ठेवतं, ते कोणी फॉलोअप करत नाही. आणि आताचे जे आपले मुलगा आहे, त्याचे मुलं आहेत, ते तर अजिबात नाही फॉलो करत. हां, धर्माच्या मार्गावर असेल कुठल्या तर ठीक आहे, करतात काही, पण फार कमी प्रमाण आहे. म्हणून आपल्याला या वाढदिवसाचा फायदा मिळत नाही, म्हणावा तसा मिळत नाही, कारण ते तारखेनुसार साजरा करतो. तारखेनुसार आहे, काय आहे, सूर्यमासाच्या तारखेनुसार हे राष्ट्रीय सण आहेत. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 2 मे हे जे आहेत हे राष्ट्रीय सण आहेत. 2 ऑक्टोबर हे तारखेनुसार आहे. मकर संक्रांत देखील आपल्याला वाटतं की 14 तारखेला दरवर्षी येईल, पण असं नाही. कधी 14ला येते कुठल्या वर्षी, कुठल्या वर्षी 15ला येते, कुठल्या वर्षी 16ला देखील येते, कारण ते तिथीनुसार येते मित्रांनो, सूर्याच्या हालचालीनुसार येते. हे लक्षात घ्या मित्रांनो. जर आपल्याला या वाढदिवसाचा पूर्णपणे फायदा घ्यायचा असेल, पुण्य आपल्या नावे जमा करायचं असेल, तर तिथीनुसार आपण आपले वाढदिवस साजरा करा. हे माझे आपणास सर्वात प्रथम आवर्जून सांगणे आहे, कळकळीचे सांगणे आहे. आता यासाठी आपल्याला काय लागणार आहे मित्रांनो, मला सांगा. हल्ली कॅलेंडरवर बऱ्याच तिथींचा उल्लेख असतो मित्रांनो, हे आपणाला माहीत आहेच. पण त्यामध्ये कुठेही तिथीची सुरुवात किंवा शेवट दिलेली नसते, त्यामुळे हे अर्धवट ज्ञान आहे. आपल्याला तिथी माहिती पडते, पण ती कधी सुरू झाली कधी संपली हे जर माहीत नसेल तर आपण जे उपचार आहेत, सोपस्कार आहे, हे आपण करत राहतो, करत जातो, पण त्याचा फायदा तिथी नसताना जर आपण स्नान केले तर काय होईल, फायदा मिळणार नाही मित्रांनो. म्हणून माझे म्हणणे आहे की आपण अनेक अवाढव्य खर्च करत असतो, नाही त्या गोष्टीवर खर्च करत असतो, हजारो लाखो रुपये खर्च करत असतो, पण 100 रुपये खर्च करून एक पंचांग आपण आपल्या संग्रहामध्ये, पुस्तकांच्या संग्रहामध्ये ठेवत नाही.
हे ठेवायला हवं. त्यात काही असं फार अवघड नाही की आपल्याला फक्त तिथीच पाहायची आहे, कुठली तिथी कधी संपते आणि सुरू होते. त्यानुसार आपल्याला आपल्या पत्नीचे म्हणा, स्वतःचे म्हणा, मुलांचे म्हणा वाढदिवस साजरे करायचे. आणि आता पहिल्यासारखं थोडंच आहे मित्रांनो की 10-12 पोरं आपल्याला आता असतात असं नाही. 1 किंवा 2 मुलं, म्हणजे कुटुंब जे आहे आता सीमित झालेले आहे, वाढतं कुटुंब नाही. त्यामुळे ह्याही ज्या सीमा आहेत ह्या बंद झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण एक 100 रुपयाचं दाते पंचांग जर जवळ घेऊन ठेवलं तर आपले बरेचसे प्रश्न सुटतात मित्रांनो. कारण आपल्याला दरवेळेला तिकडे ब्राह्मणाकडे धाव घ्यायची गरज राहणार नाही. कारण आपल्याला ब्राह्मण म्हटले की आपल्या कपाळावर आठ्या येतात अगोदर, कारण ते मग विनाकारण दक्षिणा घेतात वगैरे. हे आपला असा गैरसमज आहे. नका जाऊ ब्राह्मणाकडे, पण स्वतःकडे तर पंचांग ठेवा, तो एक मार्ग आहे. आणि आपल्याला मुलांचे सुख महत्त्वाचे आहे. लोक काय म्हणतात, नातेवाईक काय बोलतात, मित्रमंडळी काय बोलतात, यावर आपल्याला लक्ष द्यायचं नाही. पण आपण देतो, त्यांना महत्त्व देतो आणि त्यांच्या त्या म्हणण्याच्या मागे लपतो आणि आपणही तीच संस्कृती आपण स्वीकारतो. हे चुकीचं आहे मित्रांनो. यामुळे आपणच आपल्या धर्मापासून परावृत्त होत आहोत. आपणच आपल्या मुलांवर अशा परधर्मीयाचे संस्कार घडवत आहोत. आपल्या धर्मापासून त्यांना दूर नेत आहोत, हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणूनच अनेक प्रकार मग पुढील पिढीमध्ये घडत राहतात मित्रांनो. आणि जमाना जमाना बरेचसे लोक म्हणतात जमाना आता नवीन जमान्यानुसार चालायचं, तर जमाना जमाना काय मित्रांनो, कुठे जमाना काय बदलला आहे? अहो, कलियुगाचे 4,32,000 वर्ष आहेत. 4,32,000 वर्ष. आता कुठे अजून 5,000 वर्ष संपले असतील आणि आपण लगेच जमाना बदलल्याची भाषा करतो, हे योग्य नाही. म्हणून आपण नवीन संस्कृती किंवा आपल्या धर्मबाह्य वर्तन आपण करायचं नाही, स्वीकारायचं नाही, असं माझं आपणास आवर्जून सांगणं आहे मित्रांनो. आणि आणखी आपल्यास मला सांगायचं आहे की अनेक पंडित वगैरे सांगतात की दर मासिक, दर महिन्याला, दर तिथीला हे वाढदिवस आपण साजरे करा. अहो, इथे वार्षिक तिथीला साजरे होत नाही, तिथे मासिक तिथी कोण लक्षात ठेवणार मित्रांनो? कोणी लक्षात ठेवणार नाही. एकमेव तो पुरोहितच असतो की तो लक्षात ठेवतो. मग काय दर महिन्याला त्याच्याकडे जायचं आपण? तिथी कोण बघणार, कुठून बघणार? कॅलेंडरवर बघून बघणार आपण? तिथं काहीच नसतं, फक्त नाव लिहिलेलं असतं. चतुर्थी आहे, पंचमी आहे, सप्तमी आहे, असं लिहिलेलं असतं तिथी. पण ती कधी सुरू झाली, कधी संपली, काही नसतं. मग आपण कसा हे कार्यक्रम ठरवणार? तर हे योग्य नाही मित्रांनो माझ्या मते. तर जसे आता एखादा व्यक्ती आपल्या कुटुंबामध्ये कोणी गेला आहे तर त्याचे 1 ते 10 दिवस जे काही क्रियाक्रम करायचे असतात ते केले जातात. नंतर 11व्या दिवशी असतं, 12व्या दिवशी असतं, 13व्या दिवशी असतं आणि 14व्या दिवशी मग त्याची सुटका होते. सर्व नातेवाईक गोडधोड जेवण करून त्याला त्याचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यानंतर मग मासिक श्राद्ध घालण्याची पद्धत आहे. पण वार्षिक श्राद्ध देखील इथं कोणी घालत नाही व्यवस्थित. तिथं मासिक श्राद्धाचं मी अनेक लोकांना सांगतो, पण मला अजून कोणीतरी असं भेटलेलं नाही की जो मासिक श्राद्ध घालतोय दर तिथीला. नाही मित्रांनो. तेव्हा या गोष्टी बोलण्यामध्ये काही अर्थ नाही, सांगण्यामध्ये काही अर्थ नाही. मी तुम्हाला सांगू शकत नाही, नका करू. पण जे ठराविक आहे, ठरलेलं आहे ते तरी करा आणि योग्य असं करा. योग्य मार्गाने कुठलीही सेवा केली म्हणजे त्याचे फळ आपल्याला मिळते. तर शास्त्रविहित कर्मे केली तरच आपल्याला फळ चांगलं मिळणार आहे. निषिद्ध कर्म करून आपण आपल्या नावे पाप चढवणार आहोत, तर असे कर्म करू नका. तेव्हा मित्रांनो, आजचा हा वर्धापना दिनानिमित्ताचा जो काही पहिला व्हिडिओ आहे, कारण व्हिडिओ मोठा होत चाललेला आहे, तर आपणास समजावून सांगण्यासारखे मला खूप वाटते की आपल्याला समजावून सांगावे, पण वेळ कमी असल्यामुळे पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा वर्धापन दिनाचा जो व्हिडिओ आहे, हॅपी बर्थडेचा, तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. हरि ओम शिवा महादेवा.